एक दोन दिवसापूर्वी भुशी धरणाच्या पाठीमागील धबधब्यामध्ये 5 जण वाहून गेले आणि त्यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि या घटनेनंतर प्रशासन खडबडून जागं झालेलं आहे. एकीकडं भुशी धरणावरतील अतिक्रमण न हटवली तर दुसरीकडं सकाळी 6 ते सायंकाळी 6च्या दरम्यानच पर्यटनाला जे खुलं आहे, पर्यटक जे आहेत ते या ठिकाणी येऊ शकतात असा एक निर्णय घेण्यात आलेला आहे. सध्या आपण टायगर पॉइंट या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी या निसर्गाचा जो आनंद आहे तो घेताना या ठिकाणचे पर्यटक दिसत आहेत. आपल्यासोबत काही पर्यटक आहेत आणि या निर्णयाबाबत त्यांना काय वाटतं हे आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल? खरं तर तुम्ही अगोदर सांगा, तुम्ही कुठून आलात आणि या निसर्गाचा आनंद घेताना काय भावना आहेत?
मी नागपूरवरून आलेलो आहे आणि या इथल्या निसर्गाचा आनंद घ्यायलाच आम्ही आलो आहे. आम्ही ॲक्च्युली इथे एक दिवस पहिले प्लॅन करणार होतो, पण 2 दिवस पूर्वी जी घटना घडलेली आहे भुशी डॅमवर, त्या घटनेमुळे कुठेतरी आमच्या कुटुंबाला एक भीती निर्माण झाली की आपण कसं जायचं Lonavala ला. आणि ही घटना घडताच इथे गव्हर्नमेंटनी, प्रशासनाने एक नियम पण लावला टायमिंगचा आणि जे काही नियम न तोडणारे, उल्लंघन न करणारे काही नियम लावलेला आहे. तर त्याच्यामुळे आमचं पण डेअरिंग झालं, आमची हिंमत झाली की आम्ही इथे Lonavala ला आलो पाहिजे आणि निसर्गाचं हे जे रम्यमय हे आहे त्याचा आनंद घेतला पाहिजे. परंतु माझ्या हिशोबाने जो काही नियमवधी गव्हर्नमेंटनी लावलेला आहे तो एकदम उचित आहे. याचं सगळ्या टुरिस्ट लोकांनी स्वागत केलं पाहिजे आणि त्या नियमाला कुठेही उल्लंघन नाही केलं पाहिजे, त्या नियमाचं पालन केलं पाहिजे.
आणखी काही आपल्या सोबत पर्यटक आहेत. दादा, काय सांगाल? खरं तर जो निर्णय घेतलेला आहे तुम्ही ऐकलाही असेल, पाहिलाही असेल, तर त्याचं नेमकं तुम्हाला काय वाटतं? या निर्णय योग्य आहे निर्णय प्रशासनाचा?
प्रशासन नेहमीच नागरिकांच्या सेवेसाठी तत्पर असतं. त्यामुळे प्रशासनाने घेतलेला निर्णय मी त्याला नेहमीच आम्ही सहकारी करतो. पण माझा मेन मुद्दा हा आहे की मोस्टली जे लोक असतात, जे बाहेरून येतात, ते मेन प्लेसेसला तर फिरतातच, पण त्यांचा एक रुची असते की इथे अननोन प्लेसेस कोणते आहे ते आपण एक्सप्लोअर केले पाहिजे. त्यासाठी ते लोक कोणत्याही लोकल्सला उचलतात, त्यांना थोडे पैसे देतात आणि हे अननोन प्लेसेस ते एक्सप्लोअर करतात. पण तिथे सर्वात मेन गोष्ट अशी होते की जसं मेन प्लेसेसवर तुम्ही आहात तर काही पण झाले तर इमर्जन्सीमध्ये मदत येऊ शकते, पण अननोन प्लेसेसवर असताना मदत येणं खूप मुश्किल होऊन जाते. त्यामुळे माझं म्हणणं हेच आहे, ही विनंती आहे इथच्या लोकल्सला की तुम्ही थोड्याशा पैशासाठी नागरिकांचा जीव धोक्यात टाकू नका आणि सर्व रुल्स अँड रेग्युलेशन्स फॉलो करा.
आणखी काही पर्यटक आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घ्या. तुम्ही कुठून आलात आणि खरं तर जी घटना घडली त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
मी नागपूरवरून आलेली आहे. जी 2 दिवसापूर्वी जे भुशी डॅमवर घटना घडली आहे ती अत्यंत दुःखद घटना घडली आहे. पर्यटकांनी स्वतःची काळजी घेऊन फिरायला पाहिजे आणि अशा धोक्याच्या ठिकाणी तर पाण्याचा फ्लो जिथे जास्त राहते तिथे तर जायलाच नको आहे आणि त्यांनी स्वतःच्या काळजी करूनच कुठेही फिरायला जायला पाहिजे.
तर ते एक टायमिंग जो आहे तो सकाळी 6 ते सायंकाळी 6च्या दरम्यान फिरण्यासाठी परवानगी दिली आहे. तुम्ही सायंकाळी 6च्या नंतर या ठिकाणी फिरू शकणार नाहीत, नाही तर तुमच्यावरती कारवाई करण्यात येणार आहे. हा जो निर्णय आहे याकडे तुम्ही कसं बघता?
मी या निर्णयाला सपोर्ट करते. गव्हर्नमेंटने जे रेग्युलेशन, रूल्स अँड रेग्युलेशन लावले आहेत, त्यांनी नागरिकांनी त्यांना फॉलो करायला पाहिजे आणि ते आपल्या हितासाठीच त्यांनी ते रेग्युलेशन, रूल्स अँड रेग्युलेशन आपल्याला लागू केले आहेत आणि नागरिकांनी त्याची काळजी घ्यावी आणि गव्हर्नमेंट ते रूल्स रेग्युलेशन फॉलो करायला पाहिजे.
तर कलेक्टरने जो निर्णय घेतलेला आहे, सकाळी 6 ते सायंकाळी 6च्या दरम्यान पर्यटकांना फिरता येणार आहे, मात्र 6च्या नंतर, सायंकाळी 6च्या नंतर पर्यटकांना फिरता येणार नाही. जर पर्यटक दिसले किंवा आढळले तर त्यांच्यावरती कारवाई करण्यात येणार आहे, असा जो इशारा आहे तो या ठिकाणचे CEO असतील किंवा कलेक्टर प्रशासन आहे त्यांनी दिलेला आहे. आणि त्यानंतर या पर्यटकांच्या प्रतिक्रिया आहेत. खरं तर पर्यटकांनी देखील प्रशासनाला सहकार्य केलेलं आहे आणि हा जो निर्णय आहे तो योग्य असल्याचं म्हटलेलं आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, Lonavala, Pune.